सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। देवकी पार्टी पूजन करे आज हम, देवकी पार्टी पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम.
शाळा व्यवस्थापन व विकास समिती साहेबांच्या कार्यकर्तृत्वाने प्रेरित झालेल्या गौतमनगर, सुरेगाव, कोळपेवाडी येथील Radhabai Kale Kanya Vidyamandir या ज्ञान मंदिराच्या प्रांगणात कैलासवासी सौ सुशीलाताई उर्फ माईसाहेब काळे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या या भव्य वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने आपण सर्वजण, सर्व मान्यवर आज उपस्थित राहिलात.
भले बुरे जे घडून गेले,
आपले पुन्हा एकदा शब्दसुमनांनी मनपूर्वक असे स्वागत. आज 19 डिसेंबर 2024, वार गुरुवार.
विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. कसे कोठुनी येतो आपण, कसे न कळता.